शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, नाफेडच्या कांदा खरेदीत झाला मोठा घोटाळा. काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं महा हवा माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. करू शकता नाफेड कांदा खरेदीत मोठा घोटाळा, यादी व्हायरल झाल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये संताप. बघू शकता नाफेडच्या कांदा खरेदीवर गेल्या काही वर्षापासून सातत्याने घोटाळ्याचे आरोप होत आहेत. दरम्यान आता नाफेडच्या कांदा खरेदीची यादी व्हायरल झाली आहे. या यादीमधील माहिती बनावट असल्याची माहिती समोर येते आहे. तर यादीतील माहिती खोटी असल्याचा दावासुद्धा शेतकरी आणि संबंधित कंपन्यांकडून केला जातो. या संदर्भात नाफेडच्या संचालकांनी महत्त्वाची बैठक आज होणार आहे. नाफेडच्या कांदा खरेदीची यादी सोशल मीडियावर व्हायरल होते आहे. गेल्या तीन वर्षापासून कांदा खरेदीत मोठा घोटाळा होत असल्याचा आरोप केला जातोय. कांदा खरेदीची सोशल मीडियावर व्हायरल झालेली यादी नाफेडच्या असल्याची चर्चा रंगली आहे. तब्बल सहा हजार शेतकऱ्यांना कांदा खरेदी यादी असल्याने त्या सांगितलं जात आहे. या व्हायरल यादीमध्ये यावर्षी च्या अठरा मे ते वीस जुलैपर्यंतच्या कांदा खरेदीची माहिती आहे. यादीतील घोटाळ्यावरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होतो आहे. व्हायरल यादीतून कांदा खरेदीतील मोठा भ्रष्टाचार उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे कांद्याचे लोकसभा निवडणुकीत एन डी ए आघाडीचा झटका दिला आहे. कांदा निर्यातीसंदर्भात घडलेल्या घेतलेल्या धोरणामुळे लोकसभा निवडणुकीत N D F N D एला फटका बसला आहे. आता नाशिकमधील कांद्याचा घोटाळा समोर आला आहे. कांदा घोटाळ्याची यादी समोर यादी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. जूनमध्ये नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी केलेल्या पाहणीत देखील नाफेडच्या कांदा खरेदीचा घोटाळा होत असल्याचा उघड झाला आहे. नाफेडच्या कांदा खरेदीत घोटाळा होत असल्याचा समोर आल्यानंतर काही दिवसापूर्वीच नाफेडचे दोन अधिकारी तडका फडकी बदली करण्यात आली आहे. कांदा घोटाळा काय आहे तर बघा, नाफेडच्या कांदा खरेदी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे यादी आणि त्यामध्ये या ठिकाणी बघितलं तर कांदा खरेदीची यादी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. तब्बल सहा हजार शेतकऱ्यांच्या कांदा खरेदी यादी सोशल मीडियासमोर आली आहे. व्हायरल यादीमध्ये या यावर्षीच्या अठरा मे ते वीस जुलैपर्यंतच्या कांदा खरेदीची माहिती दिली आहे. कांदा खरेदी केलेल्या शेतकऱ्यांना सातबारा नोंदीपुढे शून्य आणि केवळ सातबारा अशी नोंद असे दाखवले आहे. त्याचे वजन केलेल्या ठिकाणी डमी अशी नोंद केलेली आहे. धन्यवाद. लक्ष.